तर आज बिर्याणी बनवणार आहोत आपण. तर मी इथे घेतलं आहे दीड पाव चिकन, एक चमचा आलं लसणाचं पेस्ट, पाव चमचा हळद आणि दोन चमचे बादशाह बिर्याणी मसाला घेतला आहे, एक चमचा मीठ, अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे मी तर. त्यानंतर त्यात टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला पावडर आणि एक मोठा चमचा तेल. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला अर्धा तास आपण भिजत ठेवूया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच पण बनवू शकता, पण भिजत जर ठेवलं तर त्याची टेस्ट अजूनच वाढते. आणि चला तर तोपर्यंत इथे मी पाणी ठेवलं आहे, त्यात टाकले दोन चमचे मीठ, लवंग, मिरे, दालचिनीचे तुकडे, हिरवी इलायची, शहाजिरे आणि थोडंसं तेल टाकून पाणी उकळू देऊ. तोपर्यंत इथे मी कढईत तेल टाकलं आहे आणि छान उभा चिरून घेतलेला कांदा छान फ्राय झाला की मग इथे टाकायचं आहे चिकन. त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून फ्राय झालं थोडंसं होऊ देऊ आपण. तोपर्यंत मी इथे घेते तांदूळ. तर तांदूळ मी दोन ग्लास घेते आहे. एक ग्लास म्हणजे एक पाव झालं हे, तर हे अर्धा किलो घेतलेत मी. आणि इथे पाणी उकळले, त्यात मी तांदूळ टाकून दिलेत. आणि इथे मी <laughs> दही घेतलं आहे. दही खूपच पातळ होतं तर नाईलाजाने टाकावंच लागते, काही नाही. तुमच्याकडे जसं असेल तसं टाका, चालते, काही नाही. तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स झालं की त्यात टाकू कोथिंबीर बारीक चिरलेली, पुदिना, त्यानंतर टाकू पाच सहा हिरव्या मिरच्या, त्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की पाणी न टाकताच झाकण ठेवून आपण त्याला थोडा वेळ शिजू देऊ. हे बघा तांदूळ पण झाले तिथं एक ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेले आहेत, तर ते टाकून घेऊया आपण इथं. स तर व तांदूळ टाकले, त्यानंतर त्यात टाकू आपण कलर, ऑरेंज कलर टाकला आहे मी आणि येल्लो पण टाकला आहे. हे दोन होते माझ्याकडे, तुमच्याकडे जो असला तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही. मी ते बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते, पुदिना आणि वरतून टाकायचं आहे मस्त साजूक तूप. तर मी इथे एक चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे आणि झाकण ठेवून जे ज्या पातेल्यात आपण तांदूळ शिजवले तेच गरम पाण्याचं पातेलं आपण त्याच्यावरती ठेवून घेतलं आहे, म्हणजे छान वाफ बसते त्याला. तर हे बघा छान मस्त अशी बिर्याणी तयार झाली. ही बिर्याणी खूपच टेस्टी लागते आणि सोपी पण आहे करायला. तर चला, रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.